3, 2, 1, go!
हे फ्री में ना? हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर कबुतरांना मी सवय लावली, त्यांना रोज काही ना काही जेवण वगैरे देते. शेंगदाण्याचं कूट त्यांना आवडतो, परत तांदळाचे म्हणजे जे धान्य आहे ते आवडते त्यांना. सर्व दिल्यानंतर मग मी नाश्ता करते. तर झाला असं की एके दिवशी ना मला ना प्राण्यांना द्यायला किंवा कबुतरांना द्यायला, त्यांना खायला द्यायला मला खूप आवडतं. आणि मी असंच त्यांना चपाती टाकलेली एके दिवशी आणि ते रोज मला आता खिडकीमध्ये येतात आणि मला म्हणतात मला काहीतरी जेवायला टाक. तर आईंची परमिशन नसते, आई बोलतात तशी सवय लागती आणि ते रोज खिडकीत येतात आणि किंवा घरामध्ये पण ते घर करून राहतील. पण त्यांचं मी ऐकत नाही, तरी मी त्यांना रोज जेवण टाकते आणि मग नंतर मी नाश्ता करते. नंतर स्कूलला वगैरे प्रांजलला तयार करते, नंतर शाळेत सोडवायला जाते. प्रांजलला स्कूलमध्ये बस लावलेली नाही, मीच जाते. तर चला, असा होता माझा आजचा दिवस. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. आता ना मला ना डोक्याच्या बाहेर जायला लागले सगळं. माणूस म्हणतं जाऊ द्या जाऊ द्या, एकदम म्हणजे इग्नोर करते मी त्या गोष्टीला. आणि कसं जे झालं ते विसरून परत पुढचं आयुष्य चालू करण्याचा प्रयत्न करते. पण कसं होते माझ्या बाबतीत परत तेच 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 समोर येते आणि त्याचा त्रास आता माझ्या मुलींना व्हायला लागले. आता मस्त म्हणते सगळेजण आपले आपले मुलं आपले, पण त्याचं काही अर्थ नाही. सगळ्यांना म्हणजे जास्त करून प्रांजलला प्रिशाला भयंकर त्रास होतो ह्या गोष्टीचा. भले मला परमिशन नाही की व्हिडिओ नको काढू वगैरे, पण मी काढणार, कारण मुलींना त्रास होतो या गोष्टीचा. आणि एवढं म्हणजे एवढं पण माणसाने अति प्रमाणात त्रास देऊ नये एखाद्याला, म्हणजे सहन करते. आता कसं असतं तुम्हाला सांगू का, आता एखादी सून आणली नवीन घरात, एकदा लग्न झालं, घरचे काय म्हणतात, एकदा लग्न झालं तुझं घर तेच आहे. तर मग सपोर्ट करतात मम्मी ते, तू ये म्हणतात सगळे, पण नाही जाऊ शकत मी, कारण प्रांजलचा एक्झाम आहे आणि त्याच्यामुळं आपण ते स्कूल मागच्या वेळेस मी जी चुकी केली होती एक महिन्यापूर्वी गेलते निघून, तर त्यावेळेस प्रांजलचं खूप नुकसान झालं होतं. त्याच्यामुळं कसं असतं, आपण इथंच राहून मुलींचं शिक्षण मस्त टेन्शन असते समोर, सगळं असतं, ते विसरून मी परत पुन्हा नव्याने पुन्हा चालू करते, परत तेच माझ्या डोळ्यासमोर येतं. आता हे पुरींना त्रास व्हायला लागला ह्या गोष्टीचा. आता सहन करून करून माणूस किती सहन करणार, प्रमाणाच्या बाहेर. प्रत्येक गोष्टीचे मी व्हिडिओ काढलेले, सगळं काढलेलं आहे. मस्त असं वाटतं आपल्या नवऱ्याचं नको सांगायला, काय नको सांगायला, पण माझ्या डोळ्यासमोर सारखं तेच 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 येत असेल ना, तर मी सांगणार, कारण का माझ्या मुलींसाठी, कारण यातून माझ्या व्हिडिओतून दोन पैसे मला येतील, ते माझ्या मुलींसाठी होतील. मी व्हिडिओ काढणार, मुलींसाठी काढणार मी, कारण कधी माणसाला म्हणजे एक जी बाई कधी कोणतं संकट तिच्यावर येईल सांगता येत नाही. तिच्याकडे दोन पैसे असणं आवश्यकच आहे, नाहीतर काय उपयोग नाही. लय तुम्हाला म्हणजे मी काय करावं मला काही सुचत नाही. तर प्रिशा त्या एवढं टेन्शन घेतात, त्या किचनमध्येच थांबतात, हॉलमध्ये नाही येऊ शकत. हॉलमध्ये पप्पा असते, बेडमध्ये तमाशा चालू असतो आमचा, तर आम्ही किचनमध्येच. खरंच लय डेंजर. मस्त मी एवढं सगळं हे करते, मी सोडून देते, सगळं सोडून देते, परत नव्याने चालू करते, परत पुन्हा तेच येतं, परत नव्याने चालू करते, पुन्हा तेच येतं. असं येऊन येऊन सारखं तेच तेच. आणि घरच्यांना पण मी सारखं नाही सांगू शकत. लय अवघड चालले. तर आज ना मी गाद्या आणल्या होत्या, दोन गाद्या आणल्या, कारण त्या दोन कालच्या गाद्या म्हणजे आधीच खराब झाल्या, सगळ्या गाद्या खराब झाल्या, एकदम घाण घाण आणल्या. जाऊ द्या, पैसे आपण कमवतो कशासाठी, पोरींसाठी कमवतो. त्यासाठी मी पोरींसाठी दोन गाद्या घेऊन आले की त्यांना आराम के साथ झोपायला यावं म्हणून. तर एकदम छान आहेत. आता त्याच्यावर मस्त बेडशीट आणते मी, आत्ता येताना घेऊन येते, कारण लय हाल झाले काल पोरींचे झोपायचे. असं घर असून, एवढं भारी घर असून काय फायदा नाही, पोरींचे हाल होतात म्हटलं काय या घराला करायचं. चला बाय बाय, तुम्हाला दाखवते गाद्या खरेदी. थोडंसंच शूटिंग काढलं, कारण कसं खरेदी करताना असं कोण कॅमेरा पकडायला नसतं ना, त्याच्यामुळे थोडं थोडं काढलं. एवढा पसारा निघला, तुम्हाला काय सांगू, त्या बेडमध्ये लय भयंकर पसारा निघलाय, भयंकर. म्हणजे तुम्हाला सांगू का, 1-1.5 वर्ष त्याचं बघितलंच नव्हतं, कारण कधी हेच नाही आला प्रसंग. पण आज सगळं शूटिंग केलं, सगळं साफसूफ केले. त्याचा व्हिडिओ करत, त्याला एडिटिंग वगैरे करत. प्रिशा तर 2 दिवस झालं दुखत होतं, ती आता झोपली निवांत. आणि त्याला ना पोरींना टेन्शन येतं, त्या टेन्शन घेते सारखं, म्हणजे त्यांना मग लगेच दुखणं येतं आपली. म्हणजे मी तरी ना लय सावरायचा प्रयत्न करते, पण सारखं माझ्या तेच येतं, तेच समोर येतं, तेच तेच तेच.
तर चला, बाय बाय. प्रिशाने सांगितलं एका व्हिडिओमध्ये, तुम्हाला दाखवते प्रिशा काय म्हटली. व्हिडिओ याच्या जॉईन करते. चला, बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काय करते पप्पा? हं? काय करते? बॅग करतात ना असे? काय करते?